पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
रंगारी देवगाव ते लासूर मार्गे काय गावाला जाणारा रस्ता हा मृत्यूचा सापळा बनला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की गेल्या 8 महिन्यापासून 229 कोटीच्या वर खर्च करून हा सिमेंट रोड तयार करण्यात येत आहे. संबंधित एजन्सीने कुठल्याही एका बाजूने रोड न बनवता ठिकठिकाणी खोदून ठेवले आहे. काही ठिकाणी तुकडे बनवले, त्यासमोर मुरमाचे खडीचे ढिगारे टाकून ते बंद करण्यात आले. समोरून येणारे वाहन रस्ता दिसत असल्यामुळे समोर येते, परंतु शेवटच्या टोकाला मोठमोठाले मुरमाचे ढिगारे लावून रस्ता बंद करण्यात आला आहे. वाहनधारकांना त्याचा अंदाज न आल्याने आणि अचानक समोर निघालेल्या अनेक अपघात झालेले आहेत. हे काम गेल्या 8 महिन्यापासून कासव गतीने चालू आहे. काल सायंकाळी बाभुळगाव येथील शेतकरी वाडगाव येथील दूध डेअरीवर दूध घालून वापस जात असताना माळी वाडगाव जवळ याच ढिगाऱ्यावर आदळून एक जण जबर गंभीर जखमी झाला आहे. त्याचे नाव दत्तू जनार्दन थोरात, वय 45 असे असून औरंगाबाद येथील घाटी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहे. यापूर्वीही अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत, परंतु कुंभकर्ण झोपेत असलेल्या ठेकेदार आणि एजन्सीला जाग येत नाही. नागरिकांनी ठेकेदारांना अनेक वेळा सांगूनही त्यात काही फरक पडला नाही, असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शेषराव नाना जाधव यांनी वन भारत न्यूजशी बोलताना सांगितले. रस्त्यावरती कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलक, सूचना फलक, रेडियम कुठेही लावले नसल्यामुळे ढिगारे आणि रस्त्यामध्ये केलेले खड्डे याचा अंदाज न आल्याने अनेक वाहनाचे अपघात होऊन शरीराचे अवयव निकामी होत आहेत. त्यामुळे संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईक आणि नागरिकांतून होत आहे. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
आता मला जे सांगायचे ते तुम्ही बऱ्याच गोष्टी तुम्हीच सांगितल्या. त्या अशा आहे की या कॉन्ट्रॅक्टरने गेल्या वर्षभरापासून काम सुरू केलं आणि गेल्या 5 महिन्यापासून किंवा 4 महिन्यापासून साधारणतः 100% काम बंद आहे. फक्त मागच्या आठवड्यात रस्त्यावरती मुरुमाचे ढीग आणून टाकले आणि जे की ह्या रस्त्याला अडथळा ठरत आहे. पाऊस पडला की खालून सगळे मोटरसायकली वाहनं स्लिप होतात. आतापर्यंत मला तर वाटतं 2 ते 3 माणसं गेले त्या रस्त्यावर आणि शेकडो गाड्या सरकल्या, पडल्या, अनेक दुखापती झाल्या, किरकोळ अपघात शेकडो न झाले. आणि 4 महिन्यापासून काहीही काम नाही, नुसता रस्ता खोदून ठेवलेला आहे. ठेकेदार काही तक्रारीला कशालाही दाद देत नाही. आणि आमदार साहेबांनाही मी सांगितलं होतं, आमदार साहेबांनी त्यांना काही सूचना केलेल्या आहेत, पण तरीही ठेकेदार काही फारसं त्या याच्यावर लक्ष देत नाही. आणि ह्या सगळ्या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे सर्वसाधारण नागरिकाला त्रास होतोय. आणि हे दत्तू थोरात नावाचे एक शेतकरी जे होते, इथून दूध घालून चालले होते काल संध्याकाळी, त्यांचा अपघात झाला आणि ते अतिशय सिरियस कंडिशनमध्ये आज दवाखान्यात आहेत. या सर्व गोष्टीला आणि या सगळ्या अपघाताला ठेकेदाराला जबाबदार धरण्यात यावं, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी आमची मागणी आहे.
इथं जो अपघात झाला काल रात्री, याच्या अगोदरही बरेच छोटे मोठे अपघात झाले. आणि रात्री जो इथं बाभुळगाव येथील शेतकरी आहे, तो इथं दूध टाकण्यासाठी आला असता या पाठीमागच्या गांजावर तो धडकला आणि गंभीररित्या जखमी होऊन तो घाटी हॉस्पिटलला आज आहे.
याच्या अगोदर आम्ही वारंवार ह्या कॉन्ट्रॅक्टरला तक्रारी दिलेल्या आहे, म्हणजे कळवलेलं आहे आणि स्वतः त्यांनी पाहणी करून हे 4 दिवसात करतो म्हणून सांगितलं. तर त्यांनी हे न केल्यामुळे निष्काळजीपणे ह्या माणसाला नाक दुखापत झालेली ग्रामस्थाची व त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा कॉन्ट्रॅक्टरवर आणि हा रस्ता सुरळीत करण्यात यावा.